असर अहवालात साताऱ्याचे विद्यार्थी राज्यात अव्वल, झेडपी शाळांची गुणवत्तेत भरारी. देशातील सरकारी शाळांमधील शिक्षणाचा स्तर दर्शवणाऱ्या असर या शिक्षणविषयक कार्य करणाऱ्या संस्थेने आपला अहवाल मंगळवारी दिल्लीत प्रसिद्ध केला. यामध्ये सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेमधील पोरांनी वाचन, लेखन व गणितामध्ये पुन्हा एकदा हुशारी सिद्ध केली. साताऱ्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी राज्यात बाजी मारली असून गुणवत्तेमध्ये झेडपी शाळा सरस ठरल्या आहेत. सरकारी शाळांच्या गुणवत्तेची चुणूक असर अहवालात दिसून येते. यंदा असरच्या अहवालात सातारा जिल्ह्यातील झेडपी शाळांच्या मुलांचा गुणवत्तेत डंका वाजला आहे. वाचनामध्ये जिल्ह्यातील इयत्ता तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी राज्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. इयत्ता दुसरीच्या पातळीचे वाचन करता येणाऱ्या सातारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी टक्केवारी 80% आहे. सातारा जिल्ह्याचे तात्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था फलटणचे प्राचार्य डॉक्टर अमोल डोंबाळे, प्राथमिक शिक्षणाधिकारी शबनम मुजावर व माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रभावती कोळेकर यांच्या एकत्रित समन्वयातून काम झाल्याने हे यश मिळाले आहे. राज्याशी तुलना करता सातारा जिल्ह्याची संपादणूक जवळपास दुप्पट असल्याचे असरच्या अहवालावरून दिसून येत आहे. एकंदरीत निरीक्षण करता सातारा जिल्ह्याची संपादणूक संपूर्ण राज्यामध्ये अव्वल राहिली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.